सगळ्या जोरात आवाज एक साथ. जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री राधे श्याम. तर बघा, आपल्या गावाला आज जे अतिथी म्हणून लाभलेले आहे, तसे आपल्या गावाजवळच महाराज डिग्रस गाव आहे. त्या डिग्रस गावचे आमचे सगळे मंडळी या ठिकाणी लाभलेले आहे महाराज. त्यांना मी धन्यवाद देते आणि कथेला सुरुवात करते. तर बघा, आपली कथा कुठपर्यंत आली होती हो, की यशोदा मैयानं काय केलं होतं? ज्या गोपिकांनी सांगितलं यशोदा मैयाला की मैया तू कशी आहे, मैया तू साधी आहे ग, तू भोळी आहे मैया, त्या जोगवाड्यापर्यंत तू नेऊ नको तुझ्या लालाला, तू नेऊ नको मैया. मैयाने काय केलं महाराज, आपल्या बाळाला आपल्या लालाला वापस आणलं. आणि आणल्यानंतर जी मैया आहे ती जोगड्या बाबापर्यंत गेली आणि सांगते, म्हणते की ऐका ना, म्हणते बाबा, मी माझ्या पुत्राचं दर्शन तुम्हाला नाही करू देऊ शकत. का मैया, का बरं नाही? नाही बाबा, नाही देऊ शकत, तुम्ही इथून आता चालते व्हा. त्यानंतर शिवजी म्हणता, मैया मी सुद्धा हट्टी आहे, जोपर्यंत तू तुझ्या मुलाचं दर्शन मला करू देशील नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. मैया म्हणते तुम्हाला जावंच लागणार आहे, मी जाणार नाही. त्या ठिकाणी शिवजी म्हणता की मैया मी तुमच्या दारासमोरच आसन टाकून बसणार आहे.
आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या बाळाचं, तुमच्या लालाचं दर्शन जोपर्यंत मला देसाल नाही ना, तोपर्यंत मी इथून जाणार नाही, मी या ठिकाणीच बसणार आहे. तर ऐका, शिवबाबाने काय केलं महाराज, आपलं आसन त्या ठिकाणी टाकलं, यशोदा मैयाच्या दारी टाकलं आणि टाकल्यानंतर जे भोले बाबा आहे, भोले बाबा वाट पाहत आहे. यशोदा मैयाने दरवाजा लावून घेतला, आत गेल्या. भोले बाबा वाट पाहत आहे की कधी कधी मला माझ्या भगवंताचं दर्शन होणार, कधी माझे भगवान परमात्मा मला दर्शन देणार, कधी देणार. तर एका यशोदा मैयाला असं वाटलं की आता खूप वेळ झाला, हे जोगाडी बुवा आहे, हे जोगाडी बुवा आता इथून निघून गेले असणार. म्हणून मैयाने काय केलं महाराज, दरवाजा उघडून बघितला तर महाराज शिवजीला असं वाटलं की मैया आता आपल्याला भगवंताची भेट घालून देणार आहे. तर एका दरवाजा उघडल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पुरा शिव शिवजी दिसले आणि जसे शिवजी दिसले ना तसं महाराज मैयाने दरवाजा लावून घेतला. दरवाजा लावून घेतला महाराज. त्यानंतर भगवान परमात्मा, भगवान शिव आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची अंतकरणातून चर्चा चालू झाली महाराज. भगवान शिवजी म्हणता भगवान विष्णूला की देवा मला सांगा ना, मी एवढ्या कैलासावरून तुमच्या भेटीकरता आलो आहे, एवढ्या दुरून मी तुमच्या भेटीकरता आलो आहे, आलो आहे, पण ही मैया आहे ना, मैया मला भेटूच देत नाही. जाऊ द्या मैया तर जाऊ द्या, पण या गोपिका गोपिका सुद्धा काय करत आहे, गोपिका सुद्धा मला तुम्हाला भेटू देत नाही, मैया भेटू देत नाही. काना मी काय करू सांगा, तुम्ही काहीतरी का काना तुम्ही काहीतरी करा, आता भेटी करता तुम्ही काहीतरी करा. असं म्हटल्यानंतर शिवबाबा म्हणता की एक काम करा ना, तुम्ही चालत या ना. कोणाला म्हणता? भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणता, शिवबाबा मी चालत आलो असतो, पण मी काय केलेलं आहे, बाळरूप धारण केलेलं आहे ना, मी बाळरूप धारण केलेलं आहे, मी चालू मी चालू शकत नाही. आता बाळरूप धारण केलेला आहे तर जे तत्व आहे बाळरूपाचे ते सुद्धा मला काय करावं लागणार आहे, मला पाळावं लागणार आहे, मी चालू येत नाही. तरी शिवबाबा म्हणता नाही, तुम्ही काहीतरी करा. असं म्हटल्यानंतर आपल्या आईला समजावं म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने जो पाळणा आहे त्या पाळण्यातले जे पाय आहे महाराज ते बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, कारण आपल्या आईला समजलं पाहिजे. तरी महाराज यशोदा मैयाला काही समजलं नाही.
भगवान परमात्म्याला समजलं की आता आपल्या कसं समजणार, आपल्या आईला कसं समजणार. तर भगवान परमात्म्याने काय केलं महाराज, आपलं जे ब्रह्मयस्त्र आहे ना हे सोडलं. कसं सोडलं? भगवान परमात्मा एवढ्या जोरात रडायला लागले, एवढ्या जोरात रडायला लागले की यशोदा मैया म्हणते की बाळा अरे थांब. यशोदा मैया सांभाळत आहे की
रडते माझे बाळताई.
समजावी ताराहिना, रडते माझे बाळताने समजावी ताराहिना. यशोदा मैया सांगते, त्या ठिकाणी नंदबाबा होता. नंदबाबाला सांगते, गोपिकांना सांगते की ऐका ना, माझं बाळ रडत आहे, पण माझं बाळ रडत आहे, ऐकत नाही आहे, हे कसं गप्प बसणार, काहीतरी सांगा. असं म्हटल्यानंतर नंदबाबा म्हणता, अगं यशोदा, मला असं वाटतं की आपल्या बाळाला ते जोगाडी बुवा आहे ना, त्या जोगाडी बुवाला भेटण्याची इच्छा होत आहे. एक काम करू आपण, आपल्या बाळाला आपण त्या जोगाडी बाबापर्यंत नेऊ. ते म्हणाले ठीक आहे, काही हरकत नाही. तर ऐका, यशोदा मैयाने आपल्या बाळाला घेतलं आणि ज्या ठिकाणी शिवबाबा होते त्या ठिकाणी यशोदा मैया दुरूनच आवाज देते शिवबाबाला की हे जोगाडी बुवा, तुम्ही म्हणता ना तुम्हाला माझ्या लालाचं दर्शन करायचं आहे ना? म्हणे हो करायचं आहे. शिवबाबा तडकून उठून उभे राहिले, महाराज मला तुझ्या लालाचं दर्शन करायचं आहे, करू दे की मैया. असं म्हटल्यानंतर यशोदा मैया म्हणते, ऐका, मी माझ्या लालाचं तुम्हाला दर्शन करू देणार, पण ऐका जवळून नाही बरं का, लांबून. काय म्हणते? लांबून तुम्हाला मी माझ्या लालाचं दर्शन करून देणार. ठीक आहे, लांबून दे. त्यानंतर हे ठीक आहे, हे माझं बाळ इथं आहे, करा माझ्या लालाचं दर्शन.
असं म्हटल्यानंतर शिवबाबा म्हणता, अगं मैया ऐक ना ग, मला ना लांबचं दिसतच नाही ग, थोडं तुझ्या बाळाला थोडं जवळ आण ना. असं म्हटल्यानंतर बाळाला थोडं जवळ आणलं. मैया अजून थोडं जवळ आण, मला दिसत नाही मैया, अजून थोडं जवळ आण. मैयाने अजून थोडं जवळ आणलं. मैया अजून थोडं जवळ आण ना. शेवटी मैयाने काय केलं महाराज, आपलं बाळ घेतलं आणि शिवबाबाला दिलं महाराज. आणि जसे शिवबाबाला शिवबाबाला आपलं बाळ दिलं ना, तसं काय झालं त्या ठिकाणी जयघोष झाला महाराज. भगवान शिवबाबाने आपलं ते भगवान श्रीकृष्ण परमात्माला घेतलं आणि घेतल्यानंतर जे आनंदाचे अश्रू आहे ते आनंदाचे अश्रू डोळ्यामधून टपकायला लागले. आणि शिवबाबा म्हणायला लागले की देवा देवा, किती कसोटी पाहिली तू माझी, तुझ्या दर्शनाकरता मी काय नाही केलं रे देवा, पण आज तू माझ्या हाती लागला देवा. काय तू आज माझ्या हाती लागला देवा. तर ऐका, ज्या ठिकाणी भगवान शिवबाबाने भगवान शिवबाबाने भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला आपल्या कडेवरती घेतलं आणि कडेवरती गेल्यानंतर घेतल्यानंतर जे स्वर्गातले देव आहे त्यांनी जयघोष केला महाराज, कारण त्या ठिकाणी हरी आणि हरा यांची भेट झाली. बोला हरिहर भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. ऐका, त्या ठिकाणी भगवान शिवबाबा आणि भगवान विष्णू म्हणजे भगवान कृष्णांची भेट झाली महाराज. ऐका, या भागवतामधली जी कथा आहे हरिहराची कथा, ही कथा आपल्याला एकच सांगते की हर आणि हरा वेगळा नाही आहे, शिव आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे वेगळे नाही आहे, एकच आहे महाराज. पण मला सांगा, आपण असं म्हणतो हा वैष्णव आहे, काय म्हणतो, हा वैष्णव आहे, हा हरी आहे, हा हरा आहे, पण हा जो भेद आहे ना, हा भेद आपण केलेला आहे. कोण? आपण केलेला आहे. भगवंताजवळ असा भेद अजिबात नाही महाराज, अजिबात माझा भगवान परमात्मा असे भेद करत नाही. ऐका, एका वैष्णवच्या घरी एका वैष्णवच्या घरी जे शिवभक्त स्त्री आहे, जी महिला आहे, ती आली महाराज. आणि आल्यानंतर नवीन नवीन सून होती, नवीन नवीन सून होती. तिनं सकाळी उठल्यानंतर महाराज सारवायला सुरुवात केली. आता आपण कसं सारवतो हो, आडवं सारवतो ना, तसे तिने काय केलं, सारवायला सुरुवात केली. ती आडवं सारवत होती. त्या ठिकाणी तिची सासू आली. तिची सासू म्हणते, हे बघ सुने, हे बघ, जरी चाव्या तुझ्या हातामध्ये असल्या ना तरी या घरातले जे नियम आहे ते नियम माझ्या हातामध्ये आहे. आई, आपण काय आहोत, आपण वैष्णव आहोत, आपण आडवं सारवायचं नाही, आपण उभं सारवायचं. कसं सारवायचं? आपण उभं सारवायचं, आडवं सारवायचं नाही. ठीक आहे. सुनीने ऐकलं महाराज, सून उभं सारवायला लागली. त्यानंतर उद्याची सकाळ उजाडली आणि सकाळ उजाडल्यानंतर जे सासूबाई होत्या ना, या सासूबाई दात घासत होत्या.
ही म्हणते, ही गेली महाराज, हे सुनबाई सासूबाईजवळ गेली आणि सासूबाईला म्हणते म्हणते सासूबाई नाही, तुमचे जे नियम आहे ना हे नियम बरोबर आहे सासूबाई, पण एक सांगू का, आपण वैष्णव आहे, दात आडवे नाही घासायचे, तर कसे घासायचे? उभे घासायचे. कारण जे सांगितलेलं आहे महाराज, हे वैष्णव भक्त आहे, शिवभक्त आहे, हे वेगळे नाही आहे हो, हे एकच आहे. कारण ज्याला सगुण भक्ती प्रिय आहे, भगवान परमात्म्याने सगुण भक्ती केलेली आहे. ज्यांना निर्गुण भक्ती प्रिय आहे त्यासाठी भगवान परमात्म्याने निर्गुण भक्ती केलेली आहे. तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, भगवान परमात्मा जशी आपल्याला अवस्था पाहिजे, जशी आपली भक्ती आहे, तसे भगवान परमात्मा आपल्याकरता विराजमान झालेला आहे महाराज. म्हणून आपण जशा प्रकारे जे करतो महाराज, शिव आणि विष्णूमध्ये जे भेदभाव करतो ना, तसा भेदभाव करायला नाही पाहिजे महाराज. बना दिया मुझे तेरा दीवाना बना दिया. ऐका, आपल्याला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची दृष्ट काढायची आहे, तर असं काढून चालणार काय? सगळ्यांनी टाळे वाजवायची आहे आणि एक साथ भजनाचा आनंद घ्यायचा आहे.
मेरे बांके बिहारी लाल, मेरे बांके बिहारी लाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो लग जाएगी प्यारी, नजर तो लग जाएगी प्यारी, नजर तो लग जाएगी.
मेरी बाकी बिहारी लाल, मेरी बाकी बिहारी लाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो लग जाएगी प्यारे, नजर तो लग जाएगी प्यारे, नजर तो लग जाएगी.
ओ तेरी सूरतिया पे मन मोरा अटका,
सूरतिया पे मन मेरा टिका,
तेरी सूरतिया पे मन मोरा अटका,
सूरत पे मन मेरा टिका,
प्यारा लगे मुझको पीला पटका,
प्यारा लगे मेरा पीला पटका.
ओ तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तोहे लग जाएगी
प्यारे, नजर तोहे लग जाएगी प्यारे. बाकी बिहारी लाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो ही लग जाएगी प्यारे, नजर तो ही लग जाएगी. त्या सगळ्या गोपिका आहे महाराज, त्या सगळ्या गोपिका भगवान परमात्म्याची दृष्ट काढत आहे. त्या सगळ्या गोपिका एकच म्हणत आहे, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया. करते लिंबलोना उतरते तुझी काया. पुत्र आहे त्या पुत्राचं नाव कृष्ण ठेवा. काय ठेवा? कृष्ण त्या पुत्राचं नाव ठेवा. बघा जसं नाव आहे ना तसं काम सुद्धा तसं टेळच आहे महाराज कृष्ण. नाही का? यानंतर माझे भगवान परमात्मा आता चालायला लागले महाराज. रांगत आहे माझे भगवान परमात्मा, रांगायला लागले. डाव्या गुडघ्यानं माझे भगवान परमात्मा रांगायला लागले. आणि रांगत असताना काही संतांची नजर, जे आमचे काही संत आहेत त्या संतांची नजर त्यांच्यावरती गेली महाराज. आणि त्यांच्यावरती गेल्यानंतर त्या संतांच्या मुखातून ते वाक्य निघलं. ते संत म्हणता, हम्म, तळवे तळ हात, तळवे तळ हात, तळ हात टेकीत, तळवे तळ हात, तळवे तळ हात, तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळ हात, तळवे तळ हात, तळ हात टेकीत, तळवे तळ हात, तळवे तळ हात, तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
धपकनी खाली पडत आहे महाराज. यशोदा मैयाने सुंदर असे पैजण आहे ते पैजण आपल्या कानाला घातले. आणि कानाला घातल्यानंतर यशोदा मैया लांब उभं राहायच्या आणि आपल्या भगवान परमात्म्याला म्हणायच्या, काना ए बाळा इकडे ये. भगवान परमात्म्याने एक दोन पाऊल टाकावं आणि धडकने खाली पडावं महाराज. या ठिकाणी माझे भगवान परमात्मा आता त्यानंतर थोडे मोठे व्हायला लागले महाराज. आणि थोडे मोठे झाले महाराज. मोठे झाल्यानंतर माझ्या भगवान परमात्म्याचे काही मित्र झाले. काय झाले? काही मित्र झाले. आणि मित्र झाल्यानंतर ते मित्र मित्राला भगवान परमात्मा म्हणता म्हणते की का रे, मला सांगा की तुम्ही किती बारके आहे बघा ना म्हणता. आधी तुम्ही किती जाडे होते, आता किती बारके आहे म्हणता. तुम्ही काही खात नाही का रे?
आणि ते काना काय खातं म्हणते, कारण की आमच्याकडचं जे दही दूध आहे ते कुठं जातं? हे दही दूध आमच्याकडचं ते मथुरेला जातं, त्या कंसाला जातं. आणि आमच्या वाटेला काय येतं? तर आमच्या वाटेला फक्त ते ताकाचं पाणी येतं. काना आम्ही का बारके होणार नाही? चोरी आलेली आहे, फक्त दह्या दुधाची आलेली आहे बरं का, अन्य कशाची चोरी आलेली नाही आहे, दह्या दुधाची चोरी आलेली आहे. तर काना मग आपल्याला पाप लागणार नाही का रे? म्हणे नाही, म्हणे पाप लागणार नाही आपल्याला. पण ऐका, भागवतामध्ये एक मंत्र आलेला आहे महाराज. एक मंत्र असा आलेला आहे की तो मंत्र म्हटल्यानंतर आपण कितीही चोरी केली ना तर आपल्या पापाचा नाश होतो. तुम्हाला ऐकायचं आहे का? आ? ऐकायचं आहे का? जागी आहात ना सगळेजण? म्हटल्यानंतर आपण जी चोरी करू त्या चोरी करायचं पाप आहे ते पाप नाहीच होतं. कोणाकोणाला ऐकायचं हात वरती करा. ते हात वरती आहे ना त्यांच्याकडे थोडं लक्ष द्या, ते ग्वाही देत आहे की आम्ही चोरी करणार आहे. तर ऐका, मी असं सांगितलं माझ्या एका ठिकाणी की चोरी करायचा मंत्र भागवतामध्ये आहे. एक ताई माझ्याकडे आली, म्हणे ताई तू आम्हाला म्हटलं की चोरी करायचा मंत्र भागवतामध्ये आहे. म्हटलं हो आहे बाबा. म्हणे की ताई मी तीन वेळा भागवत ऐकलं. किती वेळा? तीन वेळा मी भागवत वाचलं, ऐकलं, एक एक शब्द मी वाचला, तरी मला चोरी करायचा अर्थ समजला नाही, मला चोरी करायचा श्लोकच सापडला नाही. मी म्हटलं तुम्ही खरं वाचलं? म्हणे हो ताई, इलाज नव्हता, वाचावंच लागलं. म्हटलं हा का? म्हणे तुम्ही एक एक शब्द वाचला? म्हणे हो ताई, मी एक एक शब्द वाचला. तीन वेळा ताई मी भागवत वाचला, एक एक शब्द वाचला भागवतातला. म्हटलं बापरे, एवढं वाचलं तुम्ही? म्हणे हो. म्हणे ते पण ऐका ना, एवढं वाचून देखील मला चोरी करायचा मंत्र भेटला नाही. मी म्हटलं तुम्ही तीन वेळा वाचलं ना? म्हणे हो तीन वेळा वाचलं. म्हटलं एक एक अर्थ अर्थ जाणून घेतला? म्हणे ताई एक एक अर्थ जाणून घेतला. म्हटलं वाचलं जीवन तरलं महाराज. चोरी करायच्या माध्यमातून का होईना पण भागवत वाचलं ना आपण, हे महत्त्वाचं.